श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, सेवेकऱ्यांनो, श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप आपण रोज करतो. या जपाने असंख्य फायदे होतात ज्याची तुम्ही कल्पनाही करू शकत नाही. या बाबतीत एक मी फेसबुकला माहिती बघितली की स्वामी समर्थ नामाने आपल्या जीवनात काय बदल होऊ शकतो. मला अतिशय आवडली ती माहिती मी तुमच्यापर्यंत पोचवत आहे. ते दादा लिहितात, श्री स्वामी समर्थ नामाने निश्चितच चमत्कार म्हणून अशा आपल्या आयुष्यात घटना घडू लागतात. श्री स्वामी समर्थ नामाने सुरुवातीला डोक्यामध्ये विचारांची खूप गर्दी होते. इतके दिवस षड्रिपू आपल्या मनात ठाण मांडून बसलेले असतात, त्यांच्यावर नामस्मरणाने हल्ला होतो, ते आपली जागा सोडू लागतात. मनात विचारांची गर्दी होणे हे चांगले लक्षण आहे. श्री स्वामी समर्थ नामाने काही दिवसांनी झोपेतही जप चालू होतो. जप वैखरीतून मध्यमा वाणीत आल्याचे हे लक्षण आहे. श्री स्वामी समर्थ नामाने शांत झोप लागते, वेळेवर जागही येते. श्री स्वामी समर्थ नामाने पशुपक्षी साधकांना घाबरत नाही. साधना योग्य दिशेने जाते हे समजण्याचं एक महत्त्वाचं लक्षण आहे. श्री स्वामी समर्थ नामाने स्वप्नात अतृप्त आत्मेही येत नाही. नामस्मरणाने साधकाच्या सभोवती एक संरक्षक कवच तयार झालेले असते, त्यामुळे आत्म्यांना प्रवेश मिळत नाही. राग येत नाही हे ही साधना व्यवस्थित चालल्याची खूण आहे. नामस्मरण करूनही जर तुम्हाला राग येत असेल तर तुम्ही नीतिनियम पाळण्यामध्ये कमी पडतायत असा त्याचा अर्थ आहे. श्री स्वामी समर्थ नामाने क्रमाक्रमाने कुंडली शुद्ध होत जाते, त्या अनुषंगाने घटना घडत जातात. नामस्मरण हे ग्रहांवरही मात करणारे आहे. श्री स्वामी समर्थ नामाने आश्चर्य म्हणजे सर्वसामान्य लोकांनी ऐहिक सुखासाठी सुरुवातीला नामस्मरणाची कास धरलेली असते, पण जशी साधना पुढे जात राहते तशी त्यांची वासना कमी कमी होत जाते. त्याचप्रमाणे तुम्ही कोणत्या अडचणीत येणार असाल तर तुम्हाला आधीच स्वामी समर्थ महाराज त्या संकटातून वाचवता. समजा तुमच्यावर काही कर्ज असेल तर त्यातून बाहेर पडण्यासाठी मदत करतात. म्हणजेच स्वामी समर्थांचं एक संरक्षक कवच तुमच्या भोवती तयार झालेलं असतं. त्यामुळे तुम्हाला जितकं शक्य तितकं नामस्मरण करा. स्वामी भक्तांनो, सदरची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती 1990 या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.